जय भीम मंडळी, मी रोशनी रुपेश कळमकर, अर्थातच तुमच्या रिदानची मम्मा. 7 एप्रिल आहे आणि रिदान गेला आहे फर्स्टमध्ये, तर आज त्याचा पहिला दिवस आहे फर्स्ट क्लासमधला, म्हणजे ना. हां, तर बघा आता त्याचा शाळेत जाण्यापर्यंत मी तुमचा व्हिडिओ, त्याला व्हिडिओ बनवते. हा, तर हा बघा रिदान, रिदान इथे खाऊन राहिला आहे चाय तोच. <laughs> रिदान कसं वाटत आहे बेटा?
चांगलं.
इकडे बघ, फर्स्ट क्लासमध्ये गेला तर कसं वाटत आहे?
चांगलं.
अरे बाबा. आता बघा रिदान गेला आहे फर्स्ट क्लासमध्ये, तर आज तो जात आहे शाळेमध्ये. <laughs> आता त्याचं चालू आहे चाय तोच. आता मी त्याची तयारी करून देते पटापट. हा, तर आता मी त्याची तयारी करून देते मंडळी, कारण आता वाजले आहे 7 आणि 7:30 वाजता त्याला जायचं, म्हणजे 7:30ला 5 कमी असले तर तसंच त्याला शाळेमध्ये जायचं आहे, कारण 7:30ची त्याची शाळा आहे. माझी याची रिदानची घराजवळच आहे म्हणा, काही जास्त दूर आहे नाही. तर आता मी त्याची तयारी करून देते, त्याला पाठवते. ठीक आहे, चला. हे बघा मंडळी, रिदानचा युनिफॉर्म राणा. <laughs> बघा रिदानची तयारी चालू आहे इथे. त्याचे पप्पा त्याला युनिफॉर्म वगैरे घालून देत आहेत, त्याची तयारी करून देत आहेत मंडळी.
ये शूज करना तो डाल लो. ये बोलूंगी फिर
आणि मी रिदानचा टिफिन तयार करून राहिली आहे. भाजी झाली आहे, आता बस पराठा टाकते मी आता.
भाई पूरा हो गया, पूरा हो गया.
<laughs> रिदान बघा किती एक्सायटेड आहे <laughs> शाळेत जाण्यास. राणा एक्सायटेड आहे ना तू? <laughs> हे बघा मंडळी, रिदान जात आहे आता शाळेमध्ये. बघा रिदानचा युनिफॉर्म, न्यू न्यू युनिफॉर्म. बघा रिदान जात आहे आता शाळेमध्ये. जा बेटा, बेटा जा बेटा.
नाही जमतच नाही काही ना काही नाही. साडेसात आता त्यांना सोडून यांना सोडून जमतच नाही.
हे बघा, बाय राणा, रितू बाय बाय. <laughs> बघा मंडळी, रिदान गेला शाळेत. तर मंडळी, रिदान आता गेला आहे शाळेमध्ये. आता मी थकली. तर माझ्या रिदानच्या शाळेचा पहिला दिवस तुम्हाला कसा वाटला तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.